नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण तुपाच्या फुलवाती कशा करायच्या ते पाहणार आहोत.
तर फुलवाती तुपाच्या करण्यासाठी मी इथे कापूस घेतलेला आहे आणि हा घरचा कापूस आहे, याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. याला असे दोन्ही बाजूनी टोक करायचे फुलवात करण्यासाठी आणि ही दोन्ही टोकं एकत्र करून वरून असं पिरगळा द्यायचा, म्हणजे ही अशी फुलवात छान तयार होते. अशी गोल फिरवायची. आता या वरच्या टोकाला आपण इथे कुंकू पण लावू शकतो, हळद, अष्टगंध, ज्या रंगाची आपल्याला पाहिजे असेल. ही अशी फुलवात तयार झाली. आणि याला थोडंसं असं दूध लावायचं, म्हणजे पटकन येते. इथे मी दूध घेतलेलं आहे. दोन्ही बाजूनी असे टोक करून घ्यायचे. दूध लावलं म्हणजे ही घट्ट होते, छान सुटत नाही तुपात भिजवल्यावरती. आणि दोन्ही मिळून एक टोक करायचं आहे. ही अशी झाली फुलवात. आणि याला आपण रंगीत पण करू शकतो किंवा अशी व्हाईट पण छान दिसते. इथे मी शेंदूर लावलेला आहे. फूड कलर पण आपण वापरू शकतो. आणि रोज देवाजवळ लावण्यासाठी अशा पटापट फुलवाती आपण महिनाभरासाठी साठवून ठेवू शकतो. आता या याच्या वरच्या टोकाला मी इथे हळद लावत आहे. अशा आपण हळदी कुंकवाच्या पण फुलवाती करू शकतो आणि अशा करून ठेवल्या तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन देवाजवळ लावायला आपल्याला होऊन जातात. अशाच पद्धतीने मी इथे फुलवाती करून घेतलेल्या आहे.
आता आपण भिजवायला घेऊ. इथे गाईचं तूप घेतलेलं आहे, ते वितळून घेतलेलं आहे आणि दोन चमचे याच्यामध्ये वनस्पती तूप पण मी घातलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर जर असेल तर तो घालायचा थोडासा, आणि नसेल तर असा साधा कापूर पण इथे आपण असा विरघळवून घालायचा आहे. त्याने फुलवात छान जळते शेवटपर्यंत आणि सुगंध पण मंद मंद कापुराचा येतो फुलवात सुरू असताना. अशा दहा बारा वड्या मी इथे कापुराच्या घेतलेल्या आहेत. आता इथे मी वेगवेगळ्या आकाराची झाकणं घेतलेली आहेत आणि याच्यामध्ये एक एक फुलवात घालून घ्यायची. आणि चॉकलेटचा मोल्ड असेल तर त्याच्यामध्ये पण खूप छान फुलवाती निघून येतात पटापट, त्याच्यामध्ये पण आपण करू शकतो. आणि नसेल तर मग अशा पद्धतीनेही करता येतात. आणि अशी औषधांची झाकणं असतात, याच्यामध्ये पण खूप छान फुलवात पटकन निघते. आणि इथे बर्फाचा ट्रे घेतलेला आहे मी. अशा पद्धतीने सगळ्या ट्रेमध्ये मी फुलवाती लावून घेते. याच्यामध्ये आपण दोन पण अशा ठेवून घेऊ शकतो. आता थोडं थोडं तूप मी अर्धा अर्धा चमचाच तूप याच्यामध्ये घालायचं आहे. आणि वरून असं सोडायचं, म्हणजे पूर्ण फुलवात आपली त्या तुपामध्ये बुडलेली पाहिजे, कोरडी नाही राहिली पाहिजे. आणि या फुलवाती आपल्याला जर पटकन पाहिजे असेल तर आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. दहा पंधरा मिनिटांमध्ये छान गोठून जातात आणि ह्या अशा पण गोठतात.
आता झाकणांमध्ये तूप घालून झालेलं आहे आणि बाजूला ठेवलेले आहेत मी. आता बर्फाच्या ट्रेमध्ये मी एक एक चमचा तूप घालत आहे. अशाच पद्धतीने आपण घरच्या घरी तुपाच्या फुलवाती, तेलवाती करू शकतो. फार वेळ याला लागत नाही. आता कुठलाही साचा न वापरता सुद्धा आपण अशाच फुलवाती अशा ताटामध्ये पण सेट करून ठेवू शकतो. गोठल्यावरती त्या पटापट निघतात. फक्त ठेवताना ती सरळ ठेवायची. ठेवताना अशा थोड्या वेगवेगळ्या ठेवायच्या, म्हणजे चिटकणार नाहीत सुकल्यावरती आणि डब्यात पण भरून ठेवायला आपल्याला सोप्या जातील. या अशा पद्धतीने फुलवाती निघालेल्या आहे. त्या याच्यातली काढून दाखवते. ही अशी पूर्ण निघालेली आहे. अशा पटापट पटापट छान फुलवाती निघून येतात. थोडं आजूबाजूनी प्रेस केलं की पटकनच निघतात. इथे बघू शकता तुम्ही, झाकणाला काहीच तूप लागलेलं नाही आहे. आणि अशाच पद्धतीने आपण फुलवाती करून छान स्टोअर करून ठेवू शकतो. आणि इथे ट्रेमधल्या पण निघालेल्या आहेत. थोडा ट्रे खालून प्रेस केला की पटापट पटापट निघून जातात. ही बघा अशी निघालेली आहे.
आणि या दोन केलेल्या होत्या मी. याला अशा वेगवेगळ्या पण आपण करून ठेवू शकतो चौकोनी आकारामध्ये. इथे पण मी टाकून घेतलेल्या होत्या नंतर. आणि याच्यामध्ये असा कागद फिट केलेला होता मी. ही बघा किती छान निघालेली आहे चौकोनी. जसा बर्फ काढताना आपण ट्रे हलवतो तसा हलवायचा, म्हणजे पटापट निघून येतात. हे बघा ही निघालेली आहे. आणि आता याच्यातला हा पेपर काढून घ्यायचा, असे दोन भाग करून अशा छान चौकोनी आकारामध्ये पण आपण फुलवाती तयार करू शकतो. या अशा झाकणांपासून निघालेल्या फुलवाती या अशा झालेल्या आहेत. किती छान आकार याला आलेला आहे. आणि अशा डब्यामध्ये आपण साठवून ठेवून पुरवू शकतो. आणि या ताटामधल्या पण ट्रेमधल्या पण फुलवाती पटापट निघतात. आणि नाही निघाला तर थोडासा ट्रे कोमट करायचा. अशा पद्धतीने पण आपण पटापट पटापट. आणि इथे मी नुसत्या वनस्पती तुपाच्या पण केलेल्या आहेत. आता मी तुम्हाला फुलवात लावून दाखवते. आणि याच्यामध्ये कापूर घातलेला आहे त्याच्यामुळे पटकनच लागते ही. आणि मी याला बर्फामध्ये गोठण्यासाठी ठेवलेलं नव्हतं, कारण आता पावसाळा आहे, त्या तशाच गोठलेल्या आहे. पाच दहा मिनिटामध्ये लगेचच घट्ट होऊन येतात. आणि एवढ्या कापसामध्ये आणि तुपामध्ये माझ्या पन्नास साठ फुलवाती झालेल्या आहेत, आणखी काढायच्या आहेत. आणि भरपूर वेळ टिकते ही फुलवात, कारण याच्यामध्ये तूप आहे. एक एक चमचा, अर्धा अर्धा चमचा मी तूप घातलेला आहे, त्याच्यामुळे बराच वेळ लागते. अशाच पद्धतीने जर आपण फुलवाती अशा डब्यामध्ये स्टोअर करून ठेवल्या तर छान राहतात, चांगल्या राहतात आणि पटकन आपल्याला देवाजवळ कुठल्याही पूजेला लावता येतात. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.